बर किती मिनटं दहा दहा असतील जे काय असतील तुम्हाला जायचं आहे मग आता उद्या काय सुट्टीचा दिवस हो तर राजेश बोवा बारी भारीकेल बारीक गेली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गमत काय गमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट मला गाणं घ्याव सुरुवात करी ना आता तोंडात घ्या वाटत घ्या हे आतला विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर पळता वही कमी करेन कायातले विषय हे अशा शिव्यांचे विषय हे तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गाला खाली गा बाकी तुम्ही कोण आहेत आहेत एवढंच म्हटलं ते एवढंच एवढा गरज काय घेऊया पवत बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पार्थिव शिकालेला आहे शशी गोवळकर धन्यवाद धन्यवाद हा तर देऊया शेजारी तुमचा टी व्ही ते सगळ्या सुखाच दिस हे रोज रास तुमच्या बायकोला द्या सगळ्या सुखाचा संसार उसा, होऊन दे सगळ्या पत्त्याशीर होऊन दे सुखाच दिस हे रोज रास तुमच्या बायकोला द्या चार आणि एकदा तुम्ही घालून घ्या माळ माळ पंढरीची माळ ह्या सगळी बनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा घालून माळ असाय गोवा आता काय लय मोठा नवा राजेश बुवा काय मोठा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सापा पेपर नव कुठल्याला पेपर कुठल्याला पेपर शरद बाबा इकडे बा कमाल करेवा हे काय गोष्ट नाही यांच्या वाकडे धा मुंड पारात नाव पण नाही त्याच्याबद्दल लय मोठी गोष्ट नाही तर आता गाणे द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बाबा पण मला म्हणतात की माझा आड आडबाम आहेत तर आडबा मीच पोचतोय आता सध्या तर माझ्या पण यंदा चार शिष्य सागरीत होत आहेत बोवा तुम्हाला डाउन केले गंमत अशी होती की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरं येतात बारीला ला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित सगळं बऱ्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्या घ्या तव घ्या तोंडात घ्या रा हे असते शब्द काय कुठला शब्द आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्हायला पण बोलणार नाही मी मोठेपणे नाही सांगत आहे एकदा करू बघा बा, बरोबर तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही बऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला तर जरा पुरुष तुम्ही काय माझे दुश्मन नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गायला मी आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम बॅक घ्या स्वतःचा नवरा असताना भाई अग स्वतःचा नवरा असताना भाई तो बिरराशी घेल सल्ला पड आता बरोबर झालं सगळ्या कड़ कडकडून झाला सग स्वतःचा नवरा असताना भाई तो बिरराशी घेल सल्ला पड तू बिराशी घे सल्लपड त्या धीराच्या सोबत पोर त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्यांना धावतात थोबड त्या धीराच्या सोबत पोर तुझी साऱ्या गावचा फॅन छोटा प्रियांश मोरे बघा ती लेकर येतात लहान लहान मुळा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडे दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांश मोरेला तर शाही चांगल्या गाण्याच्या शा येणार तुम्हाला चांगल्या घडवण्याच्या येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याचे येणार हे सगळे हे रांड्या मेंढ्याचे ना येणार हे तुम्हाला कस बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा काय ती आना शब्द काय ती विजय सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हालवले याचकडून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र करून शंभर रुपयाचं पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ का या गाडा अरे प्रश्न तर राहिलेच नाही सुधूर कुधून काय होते तर भोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बापूरंगले घराण्यातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी पडत नसला अरे शक्तित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्तित्राचे शाहीर आहेत मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचं ता मान्य करायला पाहिजे आपण त्यात एवढाच हुशार का बा आपण सांगायची गरज नाही विजय पवार पण आपला स्वभाव माहिती तर एक ते घेऊन या गाणं एकदम सुखपन दोला ते घेऊया आवड मला ज्याचे जाणन बुजून ठेवलं तुर माझ्या माझ्यासमोर तू चकना चुर अरे जाणन बुजून ठेवलं संदुर माझ्या समोर चकना चुरा मनात खून लग्नाचा ढावा आता खेळून तू झिम्मा चार चौगिडली तुझी अवका चार चौगात झीड कर विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंब्याला नाकारला जात त्या आंब्याबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा अट्टास पोराने केला कस तुरेवाला आला ना के हे रात्रीच्या बारीला कितीला टेंशन असतं की यार आमचे काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाही दिवेला डोंगरवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोरं आहे चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहेत रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर ठेवतो तस आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे तर जगात कोकणाकडे बघायचा तुमची वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी वाडवळणाने जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी वाडवण जपलेली सारी इथली संस्कृती जगात वारी युटवर स्मोरानो खुशाला दाखवा तो कचिया एक कर्म घेतो नवगडाच गोदायच आणि सुखाद नांदायच गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांदायच भेट शाहीरने दोन गाणी गायली त्याला प्रत्युत्तर दोन गाण्याचं दिलं त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे माझ्याकडे वेळ नाहीये तुम्हाला आहे झाली आता काढून काढून किती काढणार कोकणात त्याची साली काढली एक लिमिट पर्यंत ठीक आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय बुवा आणि निक आपले राजेश बुवा आरतीला या आपण आरती करूया ओंद्रा शक्ती <coughs> गुरु